डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकन राजकारण्यांसाठी अवमान आहे. अनेक वर्षांपासून युनायटेड स्टेट्सचे राष्ट्राध्यक्ष हे असे लोक होते ज्यांनी पूर्वी विविध सरकारी पदे धारण केली होती. Biden, Clinton, Obama, Bush, Ronald Reagan या व्यक्तींनी प्रथम करिअरच्या शिडीवर प्रगती केली, हळूहळू अधिक महत्त्वाच्या निवडणुकीच्या पदांवर गेले आणि नंतर राष्ट्राध्यक्ष झाले. डोनाल्ड ट्रम्प हे ना गव्हर्नर होते, ना महापौर, ना सिनेटर. त्यांनी कोणतेही सरकारी किंवा निवडणूक पद धारण केले नव्हते. पण त्यांना त्वरित राष्ट्राध्यक्ष बनवले गेले, कारण अमेरिकन राजकारणी ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य सरकारी पदांवर घालवले आहे, ते अमेरिकेची संकटे हाताळू शकत नाहीत. कोणीही हाताळू शकत नाही, ना रिपब्लिकन ना डेमोक्रॅट. आणि मग अमेरिकेच्या लोकांनी एक व्यावसायिक ना राजकारणी त्यांचा राष्ट्राध्यक्ष बनवला, आशा करत की तो परिस्थिती सुधारेल. म्हणून ट्रम्प हे सर्व यू एस राजकारण्यांसाठी अवमान आहे, रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट सगळे. पण ट्रम्प स्वतः देखील या संकटाशी सामना करू शकत नाही.